मित्रांनो, एकाच कॉन्स्टिट्यूशनमधून अकरा वेळा आमदार होणं, एकाच कॉन्स्टिट्यूशनमधून पंचावन्न वर्ष आमदार म्हणून राहणं हे कुणाच्याही बस की बात नाही आहे. त्यासाठी जनतेचं प्रेम आणि प्रेम आणि प्रेमच लागतं आणि त्यासाठी जनतेची कामं करावी लागतात. नाहीतर आजकालचे आपले आमदार आहेत, जर नाही या पक्षामध्ये तिकीट भेटलं की लगेच दुसऱ्या पक्षामध्ये, नाही त्या पक्षामध्ये तिकीट भेटलं तिसऱ्या पक्षामध्ये, नाही कुठे पक्ष पक्षाने घेतलं अपक्ष उभा राहूत, पैसा वाटूत निवडून येऊत, जनतेची कामं गेली याच्यामध्ये. म्हणजे असे आमदार आजकाल आपण पाहत आहोत. परंतु याच महाराष्ट्रामध्ये, याच पुरोगामी महाराष्ट्रामध्ये असे आमदार होऊन गेलेत ज्यांनी खूप सारे काही कामं करून गेलेले आहेत आणि त्यातीलच एक म्हणजे गणपतराव देशमुख. यांच्याबद्दल बोलणं तेवढं कमीच आहे, परंतु असे आमदार परत महाराष्ट्राला भेटतील असं तर वाटत नाही. कारण तब्बल अकरा वेळा निवडून येणारे आणि एकही रुपया आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये न वाटणारे जे आमदार आहेत ते म्हणजे गणपतराव देशमुख, ज्यांनी फक्त आणि फक्त जनतेच्या मनावर राज्य केलं आणि जनतेच्या मनावर राज्य करून मतदारसंघामध्ये सुवि सुखसुविधा आणून त्यांनी आमदार झालेले. याच गणपतराव देशमुख यांच्याबद्दल आज मी तुम्हाला एक भन्नाट किस्सा सांगणार आहे, जो किस्सा ऐकल्यानंतर तुम्ही पण म्हणताल की असाच आमदार आम्हाला का भेटला नाही. तर मित्रांनो, हा किस्सा आहे दोन हजार सतराचा. त्यांच्या कॉन्स्टिट्यूशन जो सांगोला आहे यामध्ये एक बस जात होती, जी सोलापूरवरून पंढरपूर आणि पंढरपूरहून सोलापूरमध्ये जात होती. त्याला एकच स्टॉप होता जो म्हणजे सांगोला येथे. तर मधले कुठलेही स्टॉप ती गाडी घेत नव्हती. तर यावेळेस एका एक शालेय विद्यार्थिनी होती, जिचं वय आठ एक आठ ती आठवीला किंवा नववीला असेल, आणि तिने एक पत्र लिहिलं आपल्या आमदार साहेबांना की मला ही गाडी आपल्या इथे स्टॉपवर थांबत नाही आणि त्यामुळे मला शाळेत जायला उशीर होतो आणि ही गाडी जर इथे थांबली तर मला शाळेत जायला उशीर होणार नाही. या मुलीने पहिलं पत्र लिहिलं. त्यावेळेस आमदार साहेब हे नागपूरला विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये होते आणि अधिवेशनामध्ये असल्यामुळे त्यांनी या पत्राकडे त्यांचं लक्ष गेलं नाही. परंतु परत एकदा हा पत्र आल्यानंतर आमदार साहेबांनी लगेच ते पत्र पाहिलं आणि त्या पत्रामधील मजकूर वाचल्यानंतर आमदार साहेबांनी लगेच एक रिटर्न पत्र लिहिलं आणि त्यामध्ये सांगितलं की इथून पुढे ही बस तुझ्यात जे स्टॉप आहे त्या स्टॉपला थांबली जाईल आणि त्याच्यानंतरच पुढे जाईल. जर ही बस तिथे थांबली नाही तर मला फोनद्वारे नक्की कळव. आणि आमदार साहेबांनी लगेच तातडीने आगार प्रमुखांना फोन करून सांगितलं की ही जी बस आहे ही त्या स्टॉपला थांबलीच पाहिजे. मित्रांनो, आठवी नववीची असणारी ही विद्यार्थिनीसाठी हे आमदार साहेबांनी एवढं मोठी गोष्ट करणं हे काही कमी काम नाही. कारण मित्रांनो, आजकाल आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये जे लोक आहेत त्यांच्याकडे न पाहणारे आजकालचे आमदार आणि आपल्या एका विद्यार्थिनीसाठी बस थांबावी म्हणून उलट तपाली तिला रिप्लाय देणारे हे आमदार क्वचितच तुम्हाला पाहायला मिळतील.
तुम्ही खूप सारे आमदार पाहिले असतील जे पैशासाठी आणि प्रसिद्धीसाठी आणि म्हणतात की आमच्याकडे पद नाही म्हणून आम्ही पक्ष बदलला, असे पक्ष तुम्हाला आमदार पाहायला मिळतील. परंतु तुम्हाला क्वचितच गणपतराव देशमुख यांच्यासारखे अकरा वर्ष अकरा वेळा आमदार होणारे आणि एकाच पक्षामध्ये राहणारे आमदार क्वचितच पाहायला मिळतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच भन्नाट किस्स्यांसाठी Nagesh Tupe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.